आमचे जे डी सी पी पंकज डहाणेसर आहेत त्याचप्रमाणे आमचे ए सी पी योगेश गावडे साहेब आहेत यांनी आम्हाला या सूचना दिल्या होत्या की बाबा आपल्याकडे जे अंमली पदार्थ आहेत त्याच्याविषयी आपण कारवाया आपण वाढवायच्या आहेत आणि सक्त कारवाया करायच्या आहेत त्याच अंतर्गत दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माझ्या पोलीस स्टेशनचे ए पी एम सी पोलीस स्टेशनचं पथक पोलीस निरीक्षक ढाणे आय शूरकर आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना कोपरी गाव आ, या ठिकाणी त्यांना एक महिला संशयितरित्या उभी असलेली आणि तिच्याबरोसोबत एक चार पाच जण होते असे एक त्यांना दिसलं त्यामुळे त्यांनी हटकलं असता तिकडे पळापळ -पड़ करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्या महिलेची पंचां समक्ष झडती घेण्यात आली आणि तिच्या ताब्यामध्ये साठ ग्रॅम एम डी जे मेथेड्रोन जे म्हणतात ती पावडर तिच्याकडे मिळून आलेली आहे त्या बाबतीमध्ये त्यांच्यावरती जागेवरती कारवाई करून पोलीस स्टेशनला त्यांना आणून तिच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि गुन्हा नोंद करून तिच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे सरड्रॉनची सध्या मार्केटमध्ये काय ती जी मेफेड्रॉन पावडर साठ ग्रॅम आहे तिची सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुमारे सहा लाख अशी किंमत आहे तपासामध्ये तिच्यामध्ये आधी पण अशा प्रकारचे काही गुन्हे निष्पन्न झाले किंवा काय दुसरा त्याच्यामध्ये काही नवीन इन्फ्रिमेंट आहे आम्ही त्याबाबत माहिती घेत आहोत आम्ही या गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि त्याबाबत आम्ही अधिक माहिती तपासा दरम्यान घेत आहोत